अहो, आमच्या बायकोला रोजात काम पडणार आता आणि मला म- माझ्या बायकोला पस्तीस हजार महिना चाललाय. या माणसाला लय दिलं होतं काय ते काय म्हणतो मग मुटके मामान ही ही त्याचं दिलं हे.
मुटके मामाला लय दिलं का?
कशाचा धकणं आलं?
या तालुका सेनगाव या ठिकाणी आहोत आणि गाव जे आहे ते सुकळी गाव आहे. एकंदरीत लोकांच्या समस्या काय असतील, त्याचबरोबर या ठिकाणचा विकास कसा झालेला आहे आणि उमेदवार, इच्छुक उमेदवार कोण असेल, कोण येईल निवडून या भागातून, त्या संदर्भात थोडक्यात आपण चर्चा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यांची प्रतिक्रिया समजून घेऊया. हा बापू, राम राम. राम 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 राम. काय म्हणता, बरं आहे का?
बरं आहे.
बर, किती वर्ष झाले आता?
लय वर्ष झाली.
बर, नाव वगैरे काय आहे?
हरिभाऊ कराळे.
बर, कराळे साहेब. अ, काय सांगसाल बापू, अ, आपल्या शेतकऱ्यांचा सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, हे पुरेसे आहे का आपल्या?
हम्म.
पुरते का शेतकऱ्याला?
बर.
पुरते का?
पुरत नाही ना.
बर बर. मोदी साहेबाचे दोन हजार रुपये, शिंदे साहेबाचे दोन हजार रुपये, याच्यात धकते का सगळं?
हम्म. कशाचा धकणं आलं?
मग हे तर म्हणते मग शेतकरी सुखी आहे, पैसे दिले आम्ही भरपूर, बऱ्याच काही योजना राबवल्या.
मग मग
काय सांगसाल त्याच्याबद्दल?
काय सांगा,
तुम्हाला काय वाटतंय? हा? पुरं आहे का आपल्याला, पुरते का हे शेतकऱ्याला आहे का
पुरत नाही ना आम्हाला, तर मला भाव असावा.
भाव असावा?
हा.
बरं, लाडक्या बहिणीचे काही पैसे वगैरे दिले ते मतदान करतील का आता परत?
करतील.
बरं, अं, आमदार साहेबाचं काम कसं होतं आपल्या या भागातलं?
चांगलं होतं.
चांगलं होतं.
हो.
पुन्हा येतील निवडून?
येतील.
बरं बरं, लोकांचं सहकार्य असेल.
हो.
बरं, काय वाटतं कोणाची हवा इकडल्या भागात आपल्याला काय वाटतंय, कोणाची हवा आहे सध्या?
हा.
काय वाटतं कोण निवडून येईल?
कशाचं काय सांगावं आता आपण?
एक आपला अंदाज, आपला अंदाज काका काय सांगता, कोणाची हवा आहे सध्या इकडली?
हो.
हवा आता काय सर ते सांगता येत नाही सर आता. हां,
बर बर
हो, सध्या सांगता येत नाही.
आता माणसं उभी आहे, ती पब्लिक उभी आहे, हो.
हो.
बर बर
जे काम करणार आहे तेच येणार नाही.
बर, काय वाटतं तरी पण समजा आता तानाजी मुटकुळे आहेत, हे अपक्ष उमेदवार अं, अ, रमेश शिंदे आहेत, त्याचबरोबर रुपाली आहेत याच्या मशालच्या, कोणात लढेल काय वाटतं, कोण येईल निवडून?
हा हो, आपलं तेच. हो हो हो. नाही, आमच्या कोणत्या की या माणसाला लय दिलं होतं काय ते काय म्हणतो मग मुटके मामान ही ही त्याचं दिलं हे हे रोड हे रोड, सभागृह, दोन मजली इमारत म्हणजे शाळा, स्कूल.
मुटकुळे मामाला लय दिलं का? सभागृह दिलेले का? बर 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 बर.
हो.
तानाजी पाटलांनी कामं केले असं म्हणणं आहे.
हो, आ- आता जे आतापर्यंत, उद्या तर काय सांगा करतात का नाही ते, पण आतापर्यंत जे काम केलं फिल्टर वगैरे आमच्या इथं पूर्ण आहे.
हो, आतापर्यंत केले. बरोबर. पुन्हा तानाजी पाटील येतील निवडून. आता उभे तर राहिलेच ना, ते रिंगणात तर आहेतच नंतर, पण आपलं मतदान एक लोकांचं.
आता त्याच्या नाही, आता पूर्ण काय सांगता येत पण साहेब नाही. आता पूर्ण कोण काय केलं काय सांगता येते का?
बरं बरं बरं.
हं?
लोकांचा कल कसा असेल, कोणाच्या बाजून?
लोकांचा का आता का जसं हवामान निघलं असं नाही होईल ते. हा हा हा.
बरं, आता दोनच दिवसावर आलं ना पण.
काय सांगणार भाऊ, कोण येईल निवडून, कोण येईल निवडून, काय वाटते बरं असं एक अंदाज आपला?
आता काय करणार साहेब?
आता तुमच्या म्हणे बहुतेक करून हे तानाजी निघाल नाही तर मग बाहेर निघाल.
अं, भैया दोन्हीपैकी एक.
हो, दोन्ही कोणते? हो
बरं बरं. अं, रुपाली ताई दादा मागल्या बिन काही बऱ्याच वर्ष भैया पाटील होते, त्याचे वडील होते.
हो हो
अं, त्याच्या काळात कशी कामं झाले आपल्याला? तुमचं वय भरपूर भरपूर आहे, पण काम वगैरे झाले का त्या काळात?
हो हो. काय पाच वर्ष का काय हजार काहीच नाही.
नाही. पण आता परत होतील याच्या माध्यमातून रुपाली ताई जर निवडून आला तर.
हो,
अं, रमेश शिंदे काय चालतील का या भागात, का नाही चालणार?
मग ते काय सांगू आता, आमच्या गावात चालते थोडं बहुत, बाकी नाही.
एक अंदाज आपला. बर, मशाल आणि तानाजी पाटील दोन्हीपैकी एक चालतील समजा, जे बी येतील ते.
हो, दोन दोन चालतात. हो हो हो,
जास्त हवा त्या दोघांचीच आहे.
दोघांची.
बरोबर आहे. बरं, तानाजी पाटलांनी कामं कसे केले आपल्या भागातले?
आज भागात हे शर्ट दिलं पस्तीस लाखाचे, इथून दाताड्यापर्यंत रोड दिला, एकतीस लाख शाळा आहे, दोन दोन पाण्या टाक्या येतात, फिल्टरचं पाणी.
बर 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 हम्म हम्म. बरं, मग सोयाबीनचे कापसाचे भावाचं कसं आता?
ते कासा काय लोकांचं तुमच्या म्हणे आता एक वेळेस तुमच्या म्हणे सोयाबीन आठ नऊ हजार किलो होती.
ठीक आहे, याच्या हातात थोडंसं आहे,
हा
बर बर
आमदार हातात असते का याच्यावर?
नाही, हे वर केंद्र सरकारचं
बरं बरं
हे केंद्र सरकार
काम आहे नाही, राज्य
हो हो हो
वरच्या चालू नाही.
सरकार नाही का हे
बरोबर.
आता आपण आता आम्हा आता सगळे
भावाचं नाही ना.
नाही नाही,
शेतकरी आम्ही,
हां काय आम्ही
बरोबर आहे.
हा, तुम्ही आम्ही शेतकरी सांग साहेब, हा
शेतकरी स्वामी.
हो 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 हो.
हां,
तुम्ही आम्ही शेतकरी समान.
पण आता लाडक्या बहिणी खुश आहेत का मग दीड हजारात?
आता त्या दीड हजार रोज भेटायला महिना, आणि याच्या अगोदर साठ वर्ष चालते आणि काय केलंय, काय
ते आता काय सांग बाय सांग तुम्ही.
बर.
दिलं कोणाला?
हो
याच्या अगोदर साठ पासष्ट वर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपल्याला झालं.
हो हो
हो हो हो हो.
हा, यात काय दिलं आपल्याला? अहो, आलं तरी बायाला पग पगार दिला काम चालते काय हो लाडक्या बहीण.
काही नाही
हो
लाडक्या बहीण.
हा,
ना.
बर
अहो, आमच्या बायकोला रोजात काम पडणार आता, आणि मला म- माझ्या बायकोला पस्तीस हजार महिना चाललाय मोदीचा याचा त्याचा, मग काय करता?
बर.
आणि हा मग पो आणि पोर पोर जगवत नाही तर पोरं जगवत नाही म्हणून आम्ही बसलो इथं.
पस्तीस हजार रुपये महिना, बापरे. मग ते सोयाबीन बी आपल्याला पिकवायचं, पण आपल्याला सोयाबीन बी पिकवायचं काम राहिलं, पस्तीस हजार रुपये महिना म्हणलं शेतकऱ्या.
अहो सोयाबीनला काय आले दा, तूर आहे, कापूस आहे. हा आता एका एक आता आपण सोयाबीन किती होईल?
हम्म हम्म हम्म.
तीन पोत झाली
हो हो हो
सदर सर्वसामान्य माणसा की दहा पोते नाही पंधरा पोते वर होतच नाही ना.
एका थैली, काय करता यायला?
हो हो हो.
जे मोठ्या लोकांना धडे ज्याचं पन्नास एकर जमीन चाळीस त्या लोकांना धड पोहोचत नाही.
अहो शेतकरी आपण दोन दोन एकर आहोत, त्याच्यावर बंडू जमीन
पण आपले शेतकरी खुश आहेत समजा, सगळं भेटते आपल्याला, लाईट बिल आहे,
हा हो,
नाही, आम्हाला भेटले बा लोकांना
लाईट आहे,
नाही नाही आमच्या तीस.
सांगतात
अं, सगळ्या गोष्टी आहेत. पण सगळे शेतकरी सगळे झाले ना आपल्या भागातले म्हणलं की बरोबर आले.
हो हो शेतकरी.
बरोबर.
अहो काय ना आम्हाला येईल काय?
बऱ्याच अं, लोकांचं म्हणणं आहे की तानाजी मुटकुळे यांनी कामं केलेली आहेत, अं, भाजप सरकारने कामं केलेली आहेत, परत एकदा निवडून येऊ शकतात असं व्यक्तिगत मत आहे. आणि इतर सुद्धा नागरिकाची आपण प्रतिक्रिया घेत राहू. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.
हो हो हो.
जय श्री.